नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेता शरद केळकर याची प्रमुख भूमिका असलेल्या झी टीव्हीवरील तुमसे तुम तक या मालिकेविरोधात दाखल करण्यात आलेल्या FIR रद्द करण्यासाठी वाहिनीने मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. या याचिकेवरती सुनावणी करताना न्यायालयाने तक्रारदाराच्या वर्तनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती गौतम अनखड यांच्या खंडपीठामुळे या प्रकरणाची सुनावणी पार पडली. यावेळी कोर्टाने तक्रारदाराला याचे परिणाम भोगावे लागू शकतात असे म्हणून त्याला शिक्षा देण्याचे संकेतही दिले. तुमसे तुम तक या मालिकेमध्ये शरद केळकर हा प्रमुख भूमिकेत दाखवण्यात आला असून मालिकेमध्ये 46 वर्षीय पुरुष आणि 19 वर्षीय तरुणीचे प्रेमसंबंध जुळतात अशी कथा दाखवण्यात आली आहे. सुनील शर्मा याने या मालिकेमुळे आपल्या भावना दुखावल्या गेल्याचे म्हणत पोलिसांत तक्रार दाखल केली होती, ज्यानंतर झी टीव्ही विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा रद्द व्हावा यासाठी झी टीव्हीने हायकोर्टात धाव घेतली होती. खंडपीठाने या याचिकेवरील मालिकेत आक्षेपार्ह काय आहे? 46 वर्षीय नायक 19 वर्षीय तरुणीच्या प्रेमात पडतो आणि त्यामुळे भावना दुखावतात, हे आक्षेप तुम्ही तुमच्यापाशीच ठेवा असं म्हणत न्यायालयाने त्याची तक्रार रद्द केली. मात्र मराठमोळा अभिनेता शरद केळकर या तक्रारीमुळे प्रचंड अडचणीत होता. मात्र आता FIR रद्द झाली असून शरद केळकर आता मुक्त झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता शरद केळकर आवडतो का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.